महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या मार्गावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक, ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला, त्यांनाही अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास दोन हजार चोवीसचा साठावा दिवस आहे. आज तारीख आहे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आहे भाद्रपद पौर्णिमा. भाद्रपद पौर्णिमेच्या निमित्त आपल्या सगळ्यांना मंगल सदिच्छा. आज आपण पाहणार आहोत अरहंत वग्ग गाथा क्रमांक दोन, ज्यामध्ये म्हटलेलं आहे, ओयू ना जाणती सतीमंतो न निकेते रमंती ते, हंसाव पल्लल हित्वा ओकमोक जहंती ते. अर्थात विचारवंत उद्योग करतात, घरात अर्थात सामान्य गोष्टीत रमत नाहीत. जसा हंस लहान तलाव सोडून जातो तसेच घरातले घर सोडून जातात. जो अरहंत होतो तो जीवनाचे महत्त्व जाणतो आणि प्रतिक्षण कमी होत चाललेला वेळही ओळखतो. त्या त्यामुळे तो विचारांती एक मनाशी खूणगाठ बांधतो की प्रत्येक क्षण हा उद्योगात लावेल. यात उद्योग म्हणजे उपजीविकेचे साधन नव्हे, तर धम्मचिंतन, मौन, ध्यान यावर लक्ष देणे होय. तो जगाच्या दृष्टीने जे लुभवणारे असतात, जे घराला बांधून घरापाशी बांधून ठेवतात, जे भौतिक जग असते त्यात अरहंत रमत नाही. अरहंताच्या दृष्टीने घर म्हणजे हे भौतिक विश्वच होय आणि नेमके त्याविषयी ते उपेक्षेचा भाव बाळगतात. यात हंसाचे उदाहरण दिलेले आहे, जो लहान तलावात जास्त काळ न थांबता नव्या आणि मोठ्या तलावाच्या तलावाचा शोध घेतो. तसंच विचारवंत आणि अरहंतांच्या बाबतीत घडते. हे आयुष्य जास्तीत जास्त ज्ञानवर्धक कसे होईल याकडे ते लक्ष देतात. त्यासाठी ते एका गावात, एका विहारात, एका नगरात जास्त दिवस राहत नाहीत, जास्त दिवस ते रमत नाहीत. अरहंत नेहमी जे घर आहे तेच घर सोडून जातात. म्हणजे लोभ, द्वेष आणि मोह यांची जे निर्मिती होते ते घर होय. म्हणून अरहंत विचारवंत भौतिक दुनियेशी संपर्क न ठेवता ध्यान, मौन आणि चिंतन मनन यातून खऱ्या धम्माचा शोध घेण्यास, बुद्ध तत्वज्ञानाला जाण जाणण्यास आपला संपूर्ण वेळ व्यतीत करतात.
म्हणूनच तथागत बुद्ध अरहंत वग्ग गाथा क्रमांक दोनमध्ये म्हणतात, विचारवंत उद्योग करतात, घरात व सामान्य गोष्टीत रमत नाहीत. जसा हंस लहान तलाव सोडून जातो तसेच घरातले घर सोडून जातात. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.